उद्याच्याला पंधरा ऑक्टोबर आहे. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांचा आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतो. हेच औचित्य साधून आदरणीय पवार मॅडम आणखी विभागानं वाचनाबद्दल कार्य करणाऱ्या एका एन जी ओचा आणि त्या तरुण कार्यकर्त्याचा सन्मान करायचं ठरवलंय. गेली कित्येक वर्ष कोल्हापूर आणि परिसरामध्ये Vachankatta चालवणारा आमचा तरुण मित्र शालेय मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून धडपडत आहे. त्याची स्वतःची प्रकाशन संस्था आहे. अशा आमच्या तरुण मित्राला युवराज कदम यांना मी विनंती करतो. शरदजी वाळके सर, आपल्याला विनंती आहे, युवराज यांचा आपण हार्दिक सन्मान करावा. मित्र युवराज कदम यांना मी एक दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलावतोय.
काल भोईंबर साहेबांचा फोन आला आणि असं असं सत्कार स्वीकारायला या म्हटले. आणि सकाळी मला एक फोन आला आमच्या एका दुसऱ्या एका सार्वजनिक वाच वाचनालयाचे अध्यक्ष, त्यांना म्हटलं धर्मादायमध्ये दुपारी चार वाजता सत्कार आहे आणि तू ये. तो दोन मिनटं म्हणायला लागला, माझी चेष्टा करायला लागला की काय धर्मादायमध्ये आणि आपला सत्कार. अरे हो म्हटलं खरोखर सत्कार आहे. अहो कशाला चेष्टा करायला आहे, नाही सत्कार ठेवलाय, तुम्ही चार वाजता या. म्हणजे ही उदाहरणं सांगायचं कारण मॅडम हे आहे की धर्मादाय कार्यालय असेल किंवा न्यायव्यवस्था असेल, आजही आम्हाला सामाजिक संस्थांना शासन आपला विदाऊट प्रस्ताव, विदाऊट कुठेतरी शिफारस, आमची कुठेतरी दखल घेईल ही कल्पनाच आम्ही कोणी केलेली नाही आहे. त्यामुळे इथं येईस तोपर्यंत आणि सत्कार स्वीकारस तोपर्यंत हे सगळं आमच्यासाठी एक दिवास्वप्न होतं असं म्हणायला हरकत नाही. मनोगत व्यक्त करताना एक गोष्ट इथं सांगावी लागेल की आपण एक कथा व्हॉट्सअपवर वाचलेली आहे की आपल्याला पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानंतर कर्नाटक भागातले, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, मी नेटवरती सर्च करत होतो, आणि त्यांनी पत्र पाठवलं पद्मश्री पुरस्काराला की पुरस्कार तुम्ही दिलाय ठीक आहे, चांगला आहे, धन्यवाद, पण तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी दिल्लीला येऊ शकत नाही कारण प्रवासासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत. अशा काळामध्ये ह्या मॅडम संस्था काम करतात आणि ह्या संस्थांची दखल आपण घेताय. मला इथं आठवतंय की सात आठ वर्ष पाठीमागं, कदाचित दहा वर्ष पाठीमागं सुद्धा पवार मॅडम आपण कोल्हापूरला धर्मादायला आला होतात, जॉईन झाला होतात, शाहू स्मारकमध्ये राहिला होतात, तुमची भेट झाली होती आणि तिथपासून धर्मादाय कार्यालय आहे कोल्हापुरात आपल्या, त्यावेळी आम्हाला ओळख झाली. आणि त्याच काळामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणला न्यायमूर्ती उमेशचंद्र मोरे साहेब म्हणून होते आणि ते विधी सेवा प्राधिकरण म्हणजे सामान्य लोकांसाठी ते माहितीच न नसायचं की इथं आपल्याला मोफत विधी सेवा मिळते, कोर्टात जायचं कोण पाऊल ठेवायचं नाही. आणि त्या मोरे साहेबांनी ती विधी सेवा प्राधिकरण जनसामान्यांच्या उंबऱ्यापर्यंत घेऊन गेले आणि विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून अनेक उपेक्षित, वंचित, एच I व्हीग्रस्त असतील, तृतीयपंथी असतील, अनेक लोकांसाठी इतकं मोठं काम उभं केलं की नंतर येणाऱ्या अधिकाऱ्याला ते पद एवढं मोठं आहे हे भांबेरी उडून गेले.
हा राजे. ते धर्मादाय I C I C I बँकजवळ या.
म्हणजे ते उदाहरणं पाहिल्यानंतर आज मला धर्मादायबद्दल तीन वर्ष अशा संस्थेचा सन्मान चाललाय आणि संस्थेबद्दल किरणदादा दोन दोन मिनिटं सांगत होती, इतकं कार्य ही लोकं काम करतात.
I C I C I bank.
हे काम ऐकून खरोखरच मला शासनाबद्दलची कृतज्ञता आणि आदर वाढला, कारण ह्या शासनामध्ये आपल्यासारखे अधिकारी आहेत म्हणून जनसामान्यांच्या मध्ये शासकीय व्यवस्थेबद्दल सकारात्मकता वाढीस लागते. मला एक उदाहरण आठवतं की आम्ही काम करत असतो, म्हणजे मी तुमच्या सगळ्यांचाच प्रतिनिधी म्हणून इथं बोलतोय. एक गोष्ट आपण सगळ्यांनीच ऐकलेली आहे की एका जंगलाला आग लागलेली आहे, जंगल पेटलेलं आहे आणि एक चिमणी आपल्या चोचेत पा म्हणजे चोचेतून पाणी घेऊन जाते आणि त्या जंगलावरती टाकत असते. लोक हसत असतात, काही माकडं हसत असतात आणि त्या चिमणीला म्हणतात, अगं जंगलाला पूर्ण आग लागलेली आहे आणि तू काय चोचीतनं पाणी टाकून ही आग विझवणार आहेस? त्यावेळी चिमणीचं उत्तर असतं, मला माहिती आहे म्हणते माझ्या पाण्यातून ही आग विझणार नाही आहे, पण त्या आगीचा कधी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी दोन गोष्टी असतील, ही आग विझवण्यासाठी कोणी प्रयत्न केला आणि ही आग पेटवण्यासाठी कोणी प्रयत्न केला, नक्कीच माझं नाव आग विझवणाऱ्यांच्या यादीत असेल. म्हणजे आज ह्या सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या तीन जिल्ह्यातून मॅडम मला वाटतं पंधरा संस्था आहेत. खरोखरच म्हणजे ह्यांचं खूप मोठं काम आहे. त्यात एक माझी छोटीशी संस्था आहे जी वाचनासाठी काम करते. उद्या पंधरा ऑक्टर पंधरा ऑक्टोबर दोन हजार म्हणजे डॉक्टर ए पी जे कलामांचा जन्मदिन आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. कलाम साहेब ज्यावेळी पुस्तक वाचत बसले होते आणि त्यांचा संशोधक विद्यार्थी त्यांच्याकडे एक असं कौतुकानं मला एक सन्मान मिळाला आहे म्हणून सन्मान चिन्ह घेऊन जातो आणि कलाम साहेबांच्या पुढे ठेवतो. त्या संशोधकाला खूप अपेक्षित असतं की कलाम साहेब माझं आता कौतुक करणार आहे, तू मस्त बक्षीस मिळवलेलं आहेस. ते कलाम साहेब असं सन्मान चिन्ह घेतात आणि शांत बसतात. त्या संशोधकाला प्रश्न पडतो, माझं काही चुकलं वाटतंय. दोन मिनिटं शांतता. तो तोच स्वतः विचारतो, साहेब काय माझं चुकलं का? त्यावेळी कलाम साहेब म्हणतात, काही चुकलं नाही, हे सन्मान चिन्ह ज्यांनी तुला दिलंय ह्यासाठी दिलंय की इथून पुढं तुझी जबाबदारी वाढलेली आहे आणि तुझं काम करण्याची त्यांनी तुझ्याकडून अपेक्षा खूप जास्त ठेवलेली आहे, त्या कामाला तू न्याय देशील का नाही हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. त्यावेळी त्या संशोधकाचं उत्तर असतं, साहेब मी कौतुकातून बाहेर पडतोय आणि नक्कीच मी काम जोमानं करतोय. त्या पद्धतीनं मॅडम आपण जो आज आमचा सन्मान केलेला आहे निश्चितच आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना हे काम करायला उर्मी देणार आहे. आपल्या महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर असेल, तुकोबा असेल, निवृत्तीनाथ असेल, जनाई असेल, मुक्ताई असेल, जशी संतांची परंपरा आहे तशी महापुरुषांची सुद्धा परंपरा आहे. डॉक्टर आंबेडकर असतील, गौतम बुद्ध असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज, ह्या थोरांची परंपरा आम्ही खूप भाग्यवान आहोत की या महाराष्ट्रामध्ये हे छोटंसं आम्ही काम करतोय. ह्या परंपरेला कुठंही डाग लागू नये म्हणून आज समाजामध्ये आजच्या आपण बातम्या वाचत असतेवेळी विद्यार्थ्यांच्या आत्महत्या असतील, पतीपत्न्यांचे घटस्फोट असतील, त्या हत्या असतील, हे सामाजिक प्रश्न वाढत असताना निश्चितपणाने आजच्या सामाजिक संस्थांची जबाबदारी मोठी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये धर्मादाय कार्यालय आम्हाला कौतुकाची थाप देतंय, हे नक्कीच आमच्यासाठी प्रेरणादायक आहे.
त्यामुळं मी प-, आजचे आदरणीय धर्मादाय साहेब आयुक्त निवेदिता पवार मॅडम असतील, आदरणीय वाळके साहेब असतील आणि ज्यांच्या माध्यमातून आमचं काम आपल्यापर्यंत पोहोचलं ते आमच्या भागातलेच आहेत.
आलो, खाली आलो पाच मिनिट.
इथले वरिष्ठ अधिकारी भूमिबर साहेब, नायकवडी साहेब जसं ह्या कार्यालयाला आले तसं कार्यालय अजून जनमानसांच्या पर्यंत पोहोचलं. त्यां-, ते मला वाटत नाही माझं नाव त्यांना अजून पूर्ण माहिती असेल, परंतु ते असं कुणी त्यांना स्माईल दिला आणि त्यांनी ओळख दाखवली नाही असं होत नाही. अगदी इथं क्षीरसागर साहेब आहेत. म्हणजे आज खऱ्या अर्थानं लोककल्याणकारी योजना जे भारतीय संविधानाला आपल्याला अपेक्षित आहे, जनसामान्यांच्या पर्यंत ह्या योजना पोहोचणं अपेक्षित आहे. म-, मगाशी गराडे सरांनी सांगितलं की कदाचित महाराष्ट्रातलं हे पहिलं उदाहरण आहे की आपण असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतोय. मॅडम, एक छोटीशी अपेक्षा मी ह्या मनोगताच्या निमित्तानं करेन की आज आपण त-, तिसरं वर्ष म्हणजे चौथं वर्ष असेल किंवा तिसरं वर्ष असेल ह्या संस्थांचा आपण सन्मान करतोय. तर आपल्याला जर शक्य झालं तर ह्या तिन्ही जिल्ह्यातले, अ, सर्व सामाजिक संस्था आपल्याला जर एकदा एकत्र करता आल्या, त्याचा एक छोटासा मेळावा घेता आला तर आमच्यात सुद्धा हा धागा बांधला जाईल. आम्ही एकमेकाला छोटमोठं म्हणजे, आ, आमचं वाचन संस्कृतीमध्ये काम आहे आणि कुणाचं महिलांसाठी काम आहे आणि कुणाचं आरोग्यासाठी काम आहे, ही लिंक आम्हा-, आपल्याला जोडता येईल आणि मोठ्या स्वरूपात अजून हे काम करता येईल. तर माझी विनंती राहील की भविष्यात ह्या सर्व संस्था आपल्याला एकत्र मेळावा घेता आला, कारण हे शक्य आपल्यालाच आहे. आज एवढ्या संस्था काम करायला लागलेल्या आहेत ते आम्हाला माहीत नाही की इतक्या संस्थांचा, आता माळी सरांचा मगाशी उल्लेख झाला की ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिकेतली नोकरी सोडून येऊन ते काम करतात. ते बालभवन आमच्या इथं राजनगरच्या तिथं आहे. मला भूमिबर साहेबांनी सुद्धा काम सांगितले की त्यांचं काम काय आहे. म्हणजे धक्का बसतोय की लोक किती झपाटून काम करतात समाजासाठी. प्रत्येक जण माझं घर, माझा बंगला, माझी गाडी एवढंच म्हणत राहिलं असतं तर सोपं राहिलं नसतं. आजचा समाजाचा समतोल हा ह्या संस्थांच्यामुळे टिकून आहे असं मला ठामपणे वाटतं. मला म-, कल्पना आहे मी जादा वेळ घेतलेला आहे, पण शेवटचं एक उदाहरण सांगेन, आपली जबाबदारी किती वाढलेली आहे हे अधोरेखित करेन आणि मी थांबवेन. मला आठवतं की भिकारी पूर्वी मंदिराच्या दारात असायचा, तो नंतर सिग्नलवरती आला. म्हणजे गरिबी एका बाजूला कशी वाढत चाललेली आहे, तो सिग्नलवरती आला, तो मॉलवरती आला, सिग्नलवरती आता फक्त आलेला नाही, तो तुमच्या गाडीपर्यंत आला. गाडीला तो गाडी पुसतोय आणि भीक मागतोय, तो तेवढ्यापुरता थांबलेला नाही, तो आता काच वाजवतोय, मला दे म्हणतोय पैसे, तो काच वाजवतोय. ही गरिबी इतकी वाढत चालली आहे, तो नुसता आता भविष्यात हीच जर परिस्थिती एका बाजूला श्रीमंती आणि एका बाजूला गरिबी ही द-, दरी जर राहिली तर तो नुसता आता काच वाजवणार नाही, तर तो काच फोडेल अशी भीती वाटते मॅडम. चोरीची प्रकरणे इतकी वाढलेली आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ह्या अशा काळामध्ये आपल्या संस्थांची जबाबदारी, शासनाची जबाबदारी निश्चितच वाढलेली आहे. सगळेच प्रश्न पैशाने सुटणार नाही आहेत, पण आपण किमान मानसिक आधार देऊ शकू. आला आता दिवाळीचा सण आला, आम्हाला हे कधी सत्कार स्वीकारायची सवय नाही, आम्ही सत्कार करत असतो आणि ह्या दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपण हा खरोखर सन्मान केला, निश्चितच आमची जबाबदारी वाढलेली आहे. पुन्हा एकदा Vachankatta संस्थेच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं धर्मादाय कार्यालयाचा मी शतश इथं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद युवराज. खरं तर एक गंमत अशी आहे की युवराज म्हणाले भिकारी काचा फोडतील आणि आमच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. म्हणजे कुठच्या अर्थाने टाळी वाजली तेही सभागृहाच्या लक्षात आलं. म्हणजे तो विचार पटलाय.